काय रे मग या इकडं कुठं कोणाची वाट बघतोय?
अरे ते जीपची वाट बघते, कधी बसून ती जीप येते, अजून येईना.
येईल की आता, झालाय तिचा टाइम. पण तू या तर गाडी आहे ना, तू काय जीपची वाट बघतोय?
ए सई, तुला काय करायचंय?
तू बस की गप, त्याचा आहे ना जीभमधनं पाखरू येणार आहे.
कसलं पाखरू?
अगं, काय नाही, ते काम आहे रे एक ते ड्रायव्हर कडे, म्हणून बसलोय. तू काय कॉलेजला चालले काय?
हा, कॉलेजला चालेल. का ग, काल का नव्हते आली? अशीच नव्हते आले, टाइम झालता ना, आई रानात गेली होती.
हा का, ठीक आहे.
हे मग बाबा बघितलं का तू?
काय?
अरे ती सई त्या पोरीच्या जवळच जाऊन बसली.
चोच्या, आता जिथे जागा असणार तिथे जाऊन बसणार ना.
अरे हा बाबा, पण त्या दोघी गप्पा मारत त्या, म्हणजे त्यांची 100% ओळख असणार.
मग त्याचा आपल्याला काय फायदा?
अरे बाबा तोच तर फायदा आहे ना.
काय?
हे बघ, ती पोर सईच्या ओळखीची, म्हणजे सईला तिचं नाव गाव सगळं माहित असणार. कसं ऐक का नाही डोकं?
हा, आपण एक काम करू.
हा. हा.
मी संध्याकाळी जातो सईच्या घरी आणि सईला तिचं नाव गाव सगळं विचारतो.
हा. चालतंय.
कसं?
हा चालतं चाल चल.
चल.
हे काय आहे?
बोलायचं पण नाही का तुला?
नाही बोलायचं.
कसा आहेस तू?
अगं दिसत नाही का? बरा आहे मी. आणि तू कधी आलं कोल्हापूरवरनं?
आजच आले आणि सगळ्यात आधी तुलाच भेटायला तुझ्या घरी आले होते, पण तू घरातच नव्हता. आत्यांना विचारलं तर आत्या बोलल्या चोच्याच्या घरी गेलाय, म्हणून इकडे आले.
बरं भेटली ना आता, सर जाऊ दे मला.
अरे वैभव, असं किती दिवस इग्नोर करणार आहेस तू मला? माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
ए तुला एकदा सांगितलेलं कळतंय ना, मला अजिबात आवडत नाही तू. माझं फक्त स्वप्नावरती प्रेम आहे.
असं काय रे त्या स्वप्नात जे माझ्यात नाही?
समजूतदारपणा, आणि तोच तुझ्यात नाहीये.
अगं सपनाकडून शिक, कुणाशी कसं बोलायचं, कसं वागायचं. आणि तू?
अरे वैभव, ती कॉलेजला असते मुंबईला, तिचं काय तिकडे लफडं चालू असेल तर थोडीच तुला कळणार आहे.
ए छाया, काय पण बोलू नका हा. माझा सपनावरती पूर्ण विश्वास आहे, ती मला कधीच धोका नाही देणार. चल एक.
वैभव, मी तुला लय सुखात ठेवीन, तू फक्त एकदा मला हो बोल, तुला काम करायची पण गरज पडणार नाही. मी माझ्या पप्पांना सांगून सगळं तुला द्यायला लावेन.
अगं हाच तुझा स्वभाव ना मला अजिबात आवडत नाही. काय ग नुसता बापाच्या पैशाचा माज दाखवत असते. तुझा भाऊ आणि तू एकाच माळ्याचे मणी आहेत.
ए वैभ्या, ऐकून घेते म्हणून काय पण बोलायचं नाही, कळलं ना?
ए नसेल ऐकायचं ना, चल निघ.
से ए से, अरे हाय का नाही घरात?
काय रे मग कशाला एवढा हाका मारतोय?
अगं तुझ्याकडे माझं एक काम होतं.
बोल की मग काय काम आहे, आधी घरात तरी ये.
नाही नको, ह्या वेळेला घरात येणं मला काय बरोबर वाटत नाही.
अरे ये, आई बाहेर गेली.
नाही नको.
ये वले. बस चहा ठेवते.
नाही नको.
बस तरी मग.
से, मामी यायला अजून किती टाइम आहे?
आईला यायला अजून टाइम आहे. आई त्या कांता मावशीकडे गेली.
कसला अभ्यास करते?
अरे ती प्रॅक्टिकल लिहिते. तुला म्हणते चहा ठेवते तर तू नको म्हणतोय.
नाही नको. तू तळेगावला कॉलेजला आहे ना?
हा काय प्रश्न झाला का? तुला माहित नाही का मी कुठं कॉलेजला आहे?
हा, माहिती आहे, पण ते आपलं सहज विचारलं. ते सकाळी गाडीमध्ये ती पोर होती, ती तुमच्याच कॉलेजला आहे का?
हा आमच्याच कॉलेजला आहे. आम्ही सोबतच असतोय, एकाच बेंचवर बसतोय.
कुठली आहे ती?
ती सावळीची.
नाव काय तिचं?
तू कशाला एवढ्या चौकशा करतोय? आवडली का काय तुला?
नाही नाही, मला कसली आवडते ती. अगे तो चोचा मला म्हणतो ते सैले जाऊन त्या पोरीचं नाव गाव विचार, म्हणून मी विचारते. पण मला काय करायचं पोरीचं?
झालं ना विचारू, जा मग आता.
तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा लगता है.
वैभव, इकडे कुठे बोलवलंय? किती अंधार पडलाय, काहीच दिसत नाहीये.
अगं या वेळेला ना इकडे कोणी येत नाही. मला तुझ्याबरोबर लय बोलायचंय, मग आपल्यामध्ये कोणी नको नाही यायला म्हणून इकडे बोलवलंय.
मला पण तर तुझ्याशी खूप बोलायचंय, पण भारी डोकं चालवलंयस.
हो ना, करावं लागतं ग प्रेमात एवढं.
हम्म.
तू या वेळेला तरी लवकर नाही ना जाणार?
लवकर नाही, पण 2 महिन्यांनी जाणार आहे.
2 महिन्यांनी?
हम्म.
थोडे थांबू शकत नाही का अजून?
कॉलेज चालू होईल.
अगं तू गावाला नसली ना करमत नाही मला.
माझी पण तर तीच अवस्था आहे ना.
कधी कधी असं वाटतंय का तू जिथे असेल ना तिथे यावा आणि तुला घट्ट मिठी मारावा.
यायचं ना मग. ऐक ना, पाय खूप दुखतात.
बरं बसून बोलायचं.
हम्म.
बस इथे.
बोल ना.
बरं मला सांग, मी जर तुझ्या घरी मागणी घेऊन आलो तर तुझे पप्पा मला देतील का?
हो, देतील की, का नाही देणार?
खरं?
हम्म.
मग येऊ का मागणी घेऊन?
आता नको ना रे, आपलं शिक्षण पूर्ण झालं की ये.
कशाला शिक्षण पूर्ण करायची वाट बघायची, याच वर्षी करून टाकू ना.
एवढी का घाई झाली तुला?
अगं राहत नाही तुझ्याशिवाय.
मग रोज फोन करायचा. काय रे, का चेहरा पाडतो लगेच?
बरं ऐक ना,
हम्म.
तुला एक सांगू?
काय?
हा ऐक ना.
काय? कोण आला असेल यार? काय आम्हाला एकटीला सोडून गेलं, बोलणारच नाही याच्यासोबत मी.
ए तुझ्या, अरे भाऊ तुझे कपडे दे ना.
हा पण एवढं दापा का टाकतोस, काय झालंय?
अरे काय नको विचारू रे, पहिले कपडे दे.
थांब थांब, आधी बस आणि मग मला सांग. बस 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 बस.
दे कपडे दे.
अरे आधी सांग काय झालंय.
अरे लय मोठा मॅटर झालाय.
होय, पण काय? पण
अरे सपनीला मला कोणीतरी ठावले.
कुठं?
माळावरती.
होय, आईला कोण होतं कळलं का मग?
अरे ते काळाच्या अगोदर सपनीला तिथंच टाकून मी पळालो.
अरे मग आता?
आता काय, जिने आम्हाला ठावले ना तो जर आमच्या घरी गेला ना, आमचा बाबा मला मारूनच टाकेल.
हा, आता मग जायचं का बघायला कोण आहे ते?
अरे ते सगळं जाऊ दे, कपडे दे अगोदर.
हा हे घे कपडे आणि बदलून ये जा.
बरं आलो. ए चोच्या, अरे एवढं मोठं शर्ट कोणाची?
हा अरे त्या दिवशी मंग्याचा आयला होता. चल.
हे थांब, मी काय सांगतोय ते पहिले ऐक.
हा बोल.
मी जे तुला सांगितले ना ते कोणालाच सांगू नको काय.
हा नाही नाही नाही.
आणि ऐक, बाहेर जो कोणी विचारलं वैभव कुठं होता तू काय सांगणार?
हा माहीत नाही.
काय?
म्हणजे माझ्याबरोबर होता. हा माझ्याबरोबर होता सांग.
हा असं सांगायचं काय?
हा हा चालते चल.
बरं चल.
हे बघ चोच्या, तुला जसं सांगितलं ना तसंच बोलायचं. काय?
ए बाब्या थांब. ए बाब्या, कुठे गेला तू?
मी कुठं नाही गेलो, कुठं नव्हतो, चोच्याच्या घरी होतो. चोच्या
हा हा, माझ्याच घरी होता तो.
तुझ्या बरोबर हाय दिसतंय मला, पण याला घाम कसा एवढा आलाय?
घाम पळत आलो ना, कुत्रं मागे लागलेलं माझ्या कुत्रं.
काय कुत्र मागं लागलं होतं? मला तर म्हटलं सपन्याला भेटायला गेलो तो. कसला मित्र आहे तू, वाईस तरी खरं बोलत जा.
अरे हेळ म्हशीच्या पारडा, डोक्याचा वापर कर ना थोडासा. अरे फसवतोय मी त्याला.
काय रे, काय कुजबूज झाली तुमची?
हा हा, कुत्रं मागं लागलं होतं ह्याच्या.
मग तू काय करतो आता?
मी त्या कुत्र्याच्या मागं लागलो होतो आणि ते कुत्रा आहे ना वैभ्याच्या मागं लागलो होतो, म्हणून त्याला घाम फुटलाय. हा
हा, तू एवढ्याच कामाचा आहे. चला निघा आता.
ही वैभ्या, अरे तुला काय अक्कल विकल आहे का नाही?
काय रे, काय केलं मी?
लेने कोण नाटके करू. चोचीने मला सगळं सांगितलंय. त्या सपनीला तू माळावरती एकटीला टाकून आला, तुला काय वाटलं नाही का? तिला काय वाटलं असेल? तिचा विचार नाही केला काय नाही, ती काय विचार करत असेल तुझ्याबद्दल? हेच का तुझं प्रेम?
हा रे, चुकलं माझं की माझ्यावर एवढा विश्वास ठेवून आली होती, पण मी काय केलं, तिला तिथंच सोडून आलो. अरे पण मी पण काय करणार? अरे एकदम माझ्या अंगावर बॅटरी चमकली, मग मी घाबरलो आणि पळालो तिथून.
अरे हुकलेल्या, तुला थोडी पण अक्कल नाही का रे? पळाला तर तिला पण घेऊन सोबत पळायचं ना, मग तिला एकटीला टाकून आलाय.
अरे या पोरी पण ना लगेच कुणावर विश्वास ठेवत नाहीत आणि ठेवला ना इसरत बी नाहीत. आपण असं करू, तिच्या घरी जाऊ आणि ते आल्या का नाही बघू. चला.
अरे एक काम करा, तू आणि वैभ्या अगोदर समरीकडे जा आणि समरीला घेऊन मग तिच्याकडे, तुम्ही नाही तिच्या घरी जाऊ जा
हां हां चालतंय.
चल चल बरं चल.
आणि या लवकर.
हा.
आणि तू
बाजूला आहे.
बरोबर. समरे, ए समरे, समरे, अगं इकडे की, तुझ्याकडे एक काम आहे.
काय काय काम आहे?
तू इकडे की, तुला काय खातोय का मी? इकडे.
बोल, काय काम होतं?
अगं, सपनीच्या घरी जायचं होतं आणि ती आल्या का नाही ते बघायचं होतं.
का, ती कुठं बाहेर गेलती का?
हा, ती बाहेर गेल्या, तू जा आणि बघून ये.
मला काम आहे, उद्या सकाळ जाईल, जा तू.
अगं समरे, जा ना प्लीज, ऐक ना, जा ना तू.
बरं जाते, थांब. हे चोचा, अरे कुठे आहे तू?
इथंच आहे ना मी.
अंधारात कशा थांबला, समोर ये.
अंधारात? अगं उजेडत आहे मी, अंधारात कुठं?
ही समरे, आहे का सपनी घरात?
हा हाय, घरातच आहे.
कधी आली ती?
ती लेट आली म्हणून तिचे बाबा ते लय ओरडत होतं, झोपले ते आता.
आहे ना घरात? झालं ना समाधान तुझं आता? चल झोपायला. हा.